तलाश सामाजिक आरोग्य सेवा संघ यांच्या वतीने उपक्रमशील शिक्षक पुरस्कार मोठ्या उत्साहात पार पडला. गुरुवार दिनांक 28/11/2024 रोजी निपाणीतील IMA हॉलमध्ये कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री जीवनराव साळुके, माजी प्राचार्य, शिवराज महाविद्यालय मुरगुड, डॉक्टर विदुला स्वामी, पर्यावरणप्रेमी कोल्हापूर, माननीय सारिका कासोटे, गटशिक्षण अधिकारी कागल, माननीय महादेवी नाईक, गटशिक्षण अधिकारी निपाणी, तसेच अन्य शिक्षक शिक्षिकांचा सत्कार व मुलांना बक्षीस वितरण पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम डॉक्टर सिद्धार्थ साळुंके यांनी उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिकांचे, मान्यवर व पालकवर्ग सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून झाडाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. सर्व मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत भाषण व्यक्त केले. त्यावेळी मान्यवरांनी असे सांगितले की इतक्या कमी वयात सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यमय काम करणारे डॉक्टर सिद्धार्थ साळुंके यांची सर्वांच्याकडून कौतुक केले व त्यांच्या पुढील कार्यासाठी व वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केले. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती राहिल्याबद्दल डॉक्टर सिद्धार्थ साळुंके यांनी आभार व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
तलाश सामाजिक आणि आरोग्य संघ निपाणी, डॉक्टर सिद्धार्थ साळुंके की ज्यांनी या संघाची स्थापना केली आणि आपल्याला ज्या शिक्षकांनी शिकवलं त्या फक्त शिक्षकांचा सत्कार न करता आज खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा आनंद होतोय की एका बाजूला कागल तालुका महाराष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला एका ठिकाणी असा सत्कार करण्याचा हा निपाणीच्या इतिहासामधला एक. धन्यवाद सर, की खरोखर तुम्ही केलेलं हे काम.
निसर्ग जगला पाहिजे.
की स्वामी मॅडम या कार्यक्रमाला आल्या आणि त्याबरोबर तुम्ही पण आलेला आहात. खरोखर सर, आम्ही भाग्यशाली आहोत की दोन
समोर समोर. या वयात या दोन व्यक्तिमत्वांनी हा सगळा उपक्रम राबवलेला आहे.
सुनील, थांबा की एक मिनिट, एकच मिनिट, येतो येतो लगेच. हे असं कसं?
सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम महापुरुषांनी या भारत देशाला बलवान बनवण्यासाठी आपला मोलाचा वाटा उचलला. या महापुरुषांना मी नमन करतो. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आपली मातृभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि याचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. सामाजिक, त्याचबरोबर जी सामाजिक क्रांती घडलेली आहे भारतामध्ये, या भारताच्या क्रांतीमध्ये दोन घटना महत्वाच्या आहेत, ज्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले यांचं सामाजिक प्रणितीचं कार्य. तर त्या अनुषंगाने आम्ही आज तलाश सामाजिक आणि आरोग्य सेवा संघ निपाणी महात्मा फुलेंच्या पुण्यतिथी
युगामध्ये वाचन संस्कृती ही लोप पावली आहे. खरं तर वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं आणि त्यांनी जी पुस्तकाची सिरीज ऑफ व्रत घेतलेलं आहे, कारण शिक्षक म्हणजे सरस्वतीचे लाडके पुत्र आणि त्यांनी जो दिलेला वसा असतो, त्यांनी जी दिलेली शिकवण असते, ती मित्रांनो आयुष्यभर आपल्याला उपयोगी पडते. आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये आपलं पाऊल कधीही वाकडं पडत नाही आणि त्यामुळे आई वडिलांच्या बरोबरीने शिक्षक हे अतिशय महत्त्वाचे असतात आणि पाश्चिमात्य देशांमध्ये शिक्षकांना हा खूप बहुमोल असा सन्मान दिला जातो. माझा एक मित्र कॅनडा युनिव्हर्सिटीमध्ये
Thanks to them. I know little bit in Marathi. I know Marathi from because I am from this taluka only. But sometimes I make mistakes grammatically, so I start speaking in English. So most of the you people, you understand Kannada and Marathi here in this Nipani, but Kagal Taluka officers and the teachers are there. So I am speaking.
उपक्रमशील आहे तो नावं कुणाशी सुचवायची, हा एक मोठा प्रसंग समोर आला. आणि त्यातल्या त्यात काही माणसं असतात की जी भान ठेवतात पण बेभान होऊन काम करतात, ज्यांच्यासमोर फक्त आणि फक्त त्यांचे विद्यार्थी हा एकच टार्गेट असतं, अशा शिक्षकांची निवड करावी असं वाटलं. मला वाटते की चौगले सर सारखे सांगत होते, मॅडम मला शिक्षक सांगा. मला खरंच प्रश्न पडला होता की कागल तालुक्यातल्या कुठल्या शिक्षकाचं मी नाव घेऊ, कारण आमचा तालुका.
पुढे नेचर क्लब, माझे आत्ताचे पर्यावरण गुरु जे सुहास वायंगणकर, त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हे काम सुरू केलं. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की माझा मुलगा छोटा होता आणि त्याच्या पालकत्वासाठी आम्ही 7-8 मैत्रिणींनी एकत्र येऊन एक पालक म्हणजे संवेदना हा पालकांसाठीच्या कार्यक्रमासाठीचा 1994 साली, आणि त्यामध्ये काम करता करता आम्हाला असं लक्षात आलं की पालकत्व मुलांचं
नाही, कारण अशी तलाश माणसं केलेली आहेत या ठिकाणी. आजच्या या कार्यक्रमाच्या खरं तर अध्यक्ष सुद्धा अशा प्रकारचा तलाश केलेला आहे की ज्यांच्यातून तुम्हाला आम्हाला चांगली प्रेरणा मिळेल आणि ज्यांनी तलाश माणसं केली आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचा वसा आणि वारसा चालवणाऱ्या आमच्या गट शिक्षणाधिकारी आदरणीय सारिका कासोटे मॅडम आणि खरं तर महात्मा ज्योतिराव फुले.